आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी. आता कैसे येणे जाणे, आता कैसे येणे जाणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी. राम कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला. तुका वैकुंठाला गेला, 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 तुका वैकुंठाला गेला. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, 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 आता कृपा असू द्यावी.